1971 सालामध्ये पाऊस कमी पडल्यामुळे, मान्सून कमी पडल्यामुळे जी गोष्ट घडली ती म्हणजे 1972 सालचा दुष्काळ. 1972 सालचा दुष्काळ महाराष्ट्राने अनुभवला आणि जे 1960 ते 1970 मध्ये जन्मले आहेत आणि 1960 या सालाच्या देखील आधी म्हणजे 1950 साली त्याआधी जे जन्मले आहेत त्यांनी खूप जवळून हा दुष्काळ अनुभवला आहे. काय झालं होतं, 1971 सालामध्ये पावसाने पाठ फिरवली. मान्सून कमी पडल्यामुळे महाराष्ट्रातल्या खूप साऱ्या ठिकाणी, खूप साऱ्या जिल्ह्यांमध्ये दुष्काळ पडला आणि या दुष्काळाचा परिणाम शेत जमीन जी होती ती कोरडी झाली. त्याचप्रमाणे पेरण्या झाल्याच नाहीत. त्यानंतर जे पाळीव प्राणी होते म्हणजे घरातील जनावरं होते त्यांच्यासाठी चारा उरला नाही, चाऱ्याची देखील टंचाई भासू लागली. आणि विशेष म्हणजे पाणी पिण्यासाठी, जनावरांना पाणी पाजण्यासाठी विहिरी कोरड्या पडल्या, तलाव, नद्या पूर्णपणे आटून गेले होते आणि हा भीषण असा दुष्काळ या प्रियजनांनी अनुभवला. या दुष्काळाला ज्यांनी जवळून अनुभवलं त्यांच्या संगती संपर्क साधत ज्या गोष्टी मी माहिती केल्या त्या म्हणजे गावोगावी लोक भुकेने व्याकुळ होऊ लागले. काहींना आठवडे आठवडे म्हणजे 7-7 दिवस अन्न मिळत नव्हतं. थोडंफार काही मिळालं ते त्याच्यामध्येच आनंद मानायचे. चाऱ्याची टंचाई असल्या कारणाने घरातील पाळीव प्राणी जे आहेत ते म्हणजे दूध विकून जे व्यवसाय करत होते असे काही प्राणी जनावरं घरामध्ये होते, गुरंढोरं जे होते ते लोकांनी विकून टाकले. काहींनी आपले घरातील जनावरं आपल्या डोळ्यासमोर मरताना पाहिले, कारण की त्यांना चारा नाही, त्यांना पाणी नाही आणि या कारणाने आपल्या डोळ्यासमोर ते त्यांनी मरताना पाहिले. आणि म्हणून इतका भीषण दुष्काळ होता, लोकांना खायला काही नव्हतं. उपासमारीचं सावट संपूर्ण महाराष्ट्रभर प्रमुख जिल्ह्यांमध्ये लोक अनुभवत होते, गावोगावी अनुभवत होते. आणि म्हणून सरकारने रॅशनवरती लाल ज्वारी द्यायचं ठरवलं आणि ती लाल ज्वारी लोकांना मिळू लागली. त्याला काही भागांमध्ये मिलो देखील म्हटलं जायचं. ही लाल ज्वारी तीही पोटभर मिळत नव्हती, कारण की ती रॅशनवरती मिळायची आणि ती देखील लिमिटेड, घरातील सदस्य जितके आहेत त्यांच्या हिशोबाने ती दिली जायची. त्याचप्रमाणे भुईमुग जी आहे ती पाणी नसल्यामुळे जास्त पोचली नाही आणि म्हणून थेट ती भुईमुग जात्यावरती दळून जे पीठ मिळेल त्याच्या भाकरी बनवून खाल्ल्या. इतका भीषण दुष्काळ या प्रियजनांनी अनुभवला जे 1950, 1960, 1970च्या दशकामध्ये जन्मले आहेत त्यांनी. एवढंच नाही, त्या पलीकडे जाऊन मी आपल्याला सांगू इच्छितो, लाल ज्वारी खाल्ली, भुईमुगच्या टरफलांची देखील त्यांनी भाकर बनवून खाल्ली, सुकडी खाल्ली आणि जो काही पाला तर नव्हताच, परंतु पाल्याची जी बियाणं होती जी त्यांना मिळत असायची ती त्यांनी आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी, पोट भरण्यासाठी ती उपयोगात आणली. असा भीषण दुष्काळ त्यांनी अनुभवला. त्या पलीकडे जाऊन मी आपल्याला सांगू इच्छितो, उपजीविकेसाठी काही पैसे असावेत आणि अन्न देखील मिळावं, रोजच्या टायमाला, रोजच्या दिवसाला दोन वेळेसचं जेवण मिळावं म्हणून लोक गाव सोडून दुसरीकडे जाऊ लागले. कामाच्या शोधामध्ये स्थलांतर होऊ लागलं. खेड्यातले लोक शहरांमध्ये येऊ लागले, कारण की शहरांमध्ये तरी काहीतरी काम मिळेल आणि म्हणून रोजगार हमी योजना सरकारने सुरू केली. रस्ते खणणे, दगड फोडणे, बंधारे बांधणे यासारख्या योजना सरकारने आणल्या आणि त्यामधून काय मिळायचं तर दोन वेळेसचं जेवण. त्यामधून लोकांना काय मिळायचं, इतकं कष्टाचं काम करून दोन वेळेसचं जेवण मिळत होतं. जे खूप अत्यंत गरीब होते त्यांनी श्रीमंत जे आहेत त्यांच्या घरामध्ये काम केलं, पैशांसाठी नाही, दोन वेळेचं जेवण मिळेल म्हणून, आणि तेही पोटभर मिळत नसायचं. असं काही लोकांच्या संपर्कात जाऊन ज्यांनी हे दिवस अनुभवले त्यांच्याकडून ही माहिती मी घेतली आणि सांगत असताना, ही माहिती विचारत असताना त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू उभे राहिले. खरंच हृदयाला भिडून जाईल, हृदयाला आपल्या स्पर्श करेल असे ते दिवस त्यांनी अनुभवले, हे मी आपल्याला सांगू इच्छितो. म्हणून 1960 त्या अगोदरचे आणि 1970 या दशकामध्ये जे झालेले आहेत त्यांनी हा भीषण दुष्काळ अनुभवला. त्याचप्रमाणे अशा मेहनतीचं काम करून देखील ते आजारी पडत नव्हते, त्यांना कुठल्या प्रकारचा त्रास होत नव्हता, कारण की देवच शक्ती देतो असं म्हणतात आणि खरोखर त्यांना त्यावेळेस देवाने शक्ती दिली होती, देवबापाने त्यांचा विशेष असा सांभाळ केला होता. परंतु ज्या मुली होत्या त्या मुलीसाठी घरामध्ये खायला नसायचं, कारण की दुष्काळ, आणि म्हणून अनेक बालविवाह, मुलींची लग्न म्हणजे ते 18 वर्षाचे देखील झाले नव्हते, एकदम लहान वयामध्ये मुलींची लग्न झाली. बालविवाह अनेक मुलींचा याच काळामध्ये झाला. या 1971च्या दुष्काळामुळं इतकी वाईट परिस्थिती आपल्याच प्रियजनांनी, आपल्याच घरातील जे सदस्य आहेत ज्यांनी हा काळ अनुभवला, दुष्काळ अनुभवला, त्यांनी या परिस्थितीला तोंड दिलं. मिळेल तिथं नोकऱ्या केल्या, ज्या नोकऱ्या मिळतील त्या नोकऱ्या त्यांनी केल्या, हे आपल्याला यामधून समजतं. जर यापैकी अधिक काही आपण अनुभवलं असेल तर ते कृपया करून कमेंट्समध्ये लिहून सांगा आणि आपण हा व्हिडिओ कुठून पाहत आहात हे देखील जरूर आपण कमेंटमध्ये लिहा. धन्यवाद. God bless you.